सर्व होतोय केलंय त्याला लात मारली पाहिजे हो आम्ही किमान एक मोठं पोस्टर डीएसपीच्या डुंगणावर आम्ही लात मारून तो कोणाच्या तिकडे त्याला मारताना दाखवलेला आहे त्या अशा प्रकारची जर मस्ती येत असल मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा तेन पोलीस असा वागत असेल तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदे लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी ठोवलं लॉटरी दादा कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागते त्याच्यात लॉटरी काय लॉटरी तर मंत्र्याला उद्योगपतीलाच लागतंय आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याचा पहा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक स्वराज्य सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण कंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केलाय काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय असन तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीचं आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची अवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली किंवा ताब्यातही आली तर आमचं काय भलवणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे फडणवीस आणि शिंदे जाज लागून नाही गेलं तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपटो हलवाच लागतय सेपटो काय हलवलं तर कठीणच ना त्यांचं हे इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे बंधूंनी एक तर मी महानगरपालिका जिंकून दाखवली फक्त तोंडाचे वाफ घालून काही उपयोग होणार नाही असा गिरीश महाजनांनी त्यांना निवास काय कसा आहे तुमचा इव्हीएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे का तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो इव्हीएम मशीन तशीच राहू द्या तो व्हीव्हीपॅट येतो ना हाती दुसरा इकून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतपेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पहा मग पाहू तुम्ही कोण जितता कोण आहे तर पैलवान तुम्ही सगळे हे मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा जेपकटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालाय काय प्रश्न घेतोय ईडीची संस्था आहे जिचा अनेक मंचांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला सुप्रीम कोर्टाने छापलं की तुम्ही जे प्रकरण उपरून काढले त्यात त्रास तुम होतोय बाकी बाळासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर मी आणि गवई साहेबांना मी शालूट करतोय त्यांना नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही इथं दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं वाटतं का सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा कम आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो इमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा हा एकंदरीत भाजपनं ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणान तसा वापर करून त्याला तोडफोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इतिहास सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे आपला नाशिक जिल्ह्याचा जीवन मन प्रश्न आहे मन आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपलं एवढ्यात मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यातबंदी उठून काय होतं असंच होतं ना, हो। ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपी न लात मारली मतदार आले तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याच जेव्हा भाव वाढले असत तेव्हा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतो तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो सडत यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोठ्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातही दम राहिला नाही व्यापार खुला करतो हो तर व्यापार जागतिक व्यापारात आहे भाव कमी जास्त होतं तिथेही आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग दिला उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओवर राहणार नाही